नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत फिजिक्सचा टॉपिक जो की आहे AC Current आणि D C current. A C current काय आणि D C current काय त्याच्याबद्दल आज आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर बऱ्याच एक्झामसाठी हा जो पॉईंट आहे तो इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर मग स्टार्ट करूयात. आता तुम्हाला माहिती आहे करंट म्हणजे काय, तर करंटलाच आपण दोन फॉर्ममध्ये डिवाइड केले, तर कोणते, तर AC Current आणि D C current. ठीक आहे, तर आता इलेक्ट्रिक करंट जो आहे त्याच्या प्रॉपर्टीज काय आहेत आपण त्याआधी पाहू आणि मग A C current D C current म्हणजे क्लिअर होईल. ठीक आहे, आता आधी सगळ्यात आधी तुम्हाला करंट जो आहे I, current कशाने दाखवतात, आयने दाखवतात. ठीक आहे, मग करंटचा फॉर्म्युला काय असतो, charge per unit time. Flow of electrons in a conductor किंवा flow of charges in an conductor, त्यालाच काय म्हणणार, तर करंट म्हणणार. की ते टाईममध्ये फ्लो ऑफ चार्जेस किंवा फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स त्या कंडक्टरमधून फ्लो होत आहेत किती टाईमला, तर त्यालाच काय म्हणणार, तर इलेक्ट्रिक करंट असं म्हणणार. ओके, कळालंय? तर मग इलेक्ट्रिक करंट जो आहे त्याचा फॉर्म्युला तर कळाला, त्याचं डेफिनेशन कळाली, पण त्याचं युनिट काय आहे, तर त्याचं युनिट काय असतं, ॲम्पियर. काय असतं युनिट, ॲम्पियर. मग आता चार्जचं युनिट तर तुम्ही म्हणणार चार्जचं युनिट आहे कूलम आणि टाइमचं युनिट काय आहे, सेकंड. मग याचं युनिट ॲम्पियर का, तर ॲम्पियर हे एस आय युनिट आहे कशाचं, तर करंटचं. आणि कूलम पर सेकंड जर मॅग्निट्यूडमध्ये करंट असेल तर त्याचं युनिट काय असतं, कूलम पर सेकंड. हे दोन्ही सुद्धा युनिट कशाचे आहेत, तर करंटचेच आहेत. ॲम्पियर सुद्धा किंवा coulomb per second is a unit for electric current. ठीक आहे, कळालंय? आता प्रॉपर्टीज काय आहे, तर आता इलेक्ट्रिकल एनर्जी आहे. आता ही जी करंट फ्लो होतोय म्हणजे काय आहे, तर इलेक्ट्रिसिटी आहे, म्हणजे ती कोणती एनर्जी आहे, तर इलेक्ट्रिकल एनर्जी. मग जी इलेक्ट्रिकल एनर्जी आहे ती काय केली जाते, कन्वर्ट केली जाते वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. आता आपल्याला law of conservation of energy तर माहितीच आहे, काय आहे, तर energy neither be created nor be destroy but only transform, किंवा फक्त तिला आपण कन्वर्ट करू शकतो एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये. ओके, तर मग इलेक्ट्रिकल एनर्जीला आपण कन्वर्ट करू शकतो, हीट एनर्जी असेल, लाईट एनर्जी असेल, त्याच्यामध्ये आपण त्याला कन्वर्ट करू शकतो. ठीक आहे, काय लिहिले पहा, we know that electric current is a result of the flow of electrons. Electric current कशामुळे आहे, तर फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्समुळे आहे. ठीक आहे, the work done in moving the electron stream is known as electrical energy. जे काम केलं जातं त्या कंडक्टरमध्ये त्यालाच काय म्हणतो आपण, इलेक्ट्रिकल एनर्जी आहे असं म्हणतो. ठीक आहे, मग electrical energy can be converted into other forms of energy such as heat energy, light energy, त्याच्यामध्ये आपण इलेक्ट्रिकल एनर्जीला कन्वर्ट करतो. ओके, ठीक आहे, नंतर फॉर एक्झाम्पल, एक्झाम्पल काय आहे, तर iron box, electrical energy is converted to heat energy. आता इस्त्री, आयर्न बॉक्स, इलेक्ट्रिक आयर्न म्हणजे काय, तर इस्त्री. आता इस्त्रीमध्ये काय केलं जातं, तर इलेक्ट्रिकल एनर्जी जी आहे ती कन्वर्ट केली जाते हीट एनर्जीमध्ये, ती गरम होते म्हणून तर आपण कपडे इस्त्री करू शकतो, है ना. ओके, ठीक आहे, तर मग आयर्न बॉक्स जो आहे, इस्त्री जी आहे त्याच्यामुळे काय करतात, आपण कपडे इस्त्री करतो, ते कशाचं एक्झाम्पल आहे, तर हीट एनर्जीचं, त्याच्यात उष्णता प्रोड्यूस होते. ठीक आहे, नंतर अजून इलेक्ट्रिकल एनर्जी जी बल्बमध्ये असते ती आपण कन्वर्ट करतो कशात, तर लाईटमध्ये. तुम्ही बल्ब पाहिलाय सगळ्यांनी, बल्बमध्ये आपण इलेक्ट्रिसिटीच देतो ना, त्याच्या आतमध्ये तार असते. कशी, कोणती तार असते, तर टंगस्टन वायर असते. तर टंगस्टन वायर जी आहे ती काय होते, हीट होते, गरम होते आणि लाईट जी आहे ती प्रोड्यूस करते. म्हणजे हीट एनर् म्हणजे लाईट, इलेक्ट्रिकल एनर्जीला कशात कन्वर्ट केलंय, तर लाईट एनर्जीमध्ये. मग असंच इलेक्ट्रिकल एनर्जी असते जी आहे ती व्हेरियस फॉर्म्स ऑफ एनर्जीजमध्ये आपण तिला कन्वर्ट करू शकतो. ही काय आहे, तर प्रॉपर्टी आहे कशाची, इलेक्ट्रिक करंटची. ठीक आहे, कळालंय का? ठीक आहे. तर पुढे जाण्याच्या आधी पहा, तर आपल्याकडे फॉरेन्सिक बॅच भरती चालू आहे दोन हजार चोवीससाठी. तर त्या परीक्षेसाठी म्हणजे कोणत्या पदासाठी, तर फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक बॅच आपली बॅच चालू आहे आणि त्याच्यासाठीच आपल्याकडे काय चालू आहे, तर टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे. गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण, गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण ही जी गट सी ची पोस्ट आहे तर त्या पोस्टसाठी आपल्याकडे काय चालू आहे, तर टेस्ट सिरीज चालू आहे, बॅचेस चालू आहेत. ठीक आहे, मग टेस्ट सिरीज जर तुम्हाला घ्यायची असेल, बॅचेस सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. बॅच आपली चालू आहे तरी सुद्धा ॲडमिशन्स ओपन आहेत, पण त्याचबरोबर जर तुम्हाला टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज सुद्धा घेऊ शकता. मग ही जी टेस्ट सिरीज आहे त्यात खास काय आहे असं तुम्ही म्हणणं, काय खास आहे टेस्टमध्ये, तर टेस्टचं फीचर्स काय आहेत, तर वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे, एक वर्षाची पूर्ण व्हॅलिडिटी असणार आहे. अनलिमिटेड अटेम्प्ट्स तुम्ही देऊ शकता. त्यानंतर पॅटर्न टेस्ट, प्रत्येक पॅटर्नवरती टेस्ट आहेत, दहा टेस्ट होणार आहेत टोटल. त्यानंतर टोटल टेस्ट फिफ्टीन असणार आहेत, पंधरा अशा टोटल टेस्ट असणार आहेत. प्रत्येक पॅटर्ननुसार आपल्या ज्या टेस्ट आहेत त्या अरेंज केलेल्या आहेत. तुम्हाला सब्जेक्ट्स काय काय आहेत आता या पदासाठी, तर जी के, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, रिझनिंग आहे, नंतर फिजिक्स आहे, कॉम्प्युटर, इलेक्ट्रिक आणि फॉरेन्सिक, हे असे एवढे सगळे सब्जेक्ट तुम्हाला या पदासाठी विचारले जाणार आहेत. ठीक आहे, कोणते, G K, general knowledge, Marathi, इंग्रजी, रिझनिंग, बुद्धिमत्ता, फिजिक्स, कॉम्प्युटर, इलेक्ट्रॉनिक, फॉरेन्सिक, या सगळ्या पदांसाठी, या सगळ्या सब्जेक्टसाठी आपले लेक्चर्स जे आहेत ते चालू आहेत. तुम्ही बॅच जॉईन करू शकता, नसेल तर तुम्ही टेस्ट सिरीज घेऊ शकता. टेस्ट सिरीजची प्राइस काय आहे, तर फाईव्ह हंड्रेड रुपीज, पाचशे रुपयांमध्ये तुम्हाला ही जी टेस्ट सिरीज आहे ती अवेलेबल होणार आहे. आपल्याकडे बऱ्याच पदांसाठी टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत, सगळ्याची price under rupees five hundred आहे, पाचशे रुपयापेक्षा कमीमध्ये सगळ्या टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत. ठीक आहे, तर याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात, याच्या रिलेटेड जर काही तुमचे डाऊट असतील तर eight zero one zero four five seven seven six zero हा डबल OOAcademy Puneचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. याच्यावरती तुम्ही कॉल करून, मेसेज करून माहिती जी आहे ती विचारू शकता, एन्क्वायरी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला डायरेक्टली टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर तुम्ही Double O Academy Pune हे ॲप तुम्ही डाउनलोड करायचं आहे आणि टेस्ट सिरीजमध्ये एनरोल करायचं. ओके, टेस्ट सिरीज असेल, बॅचेस असेल, त्यांच्यामध्ये तुम्ही जॉईन करायचे. ठीक आहे, तर लवकरात लवकर आपल्या या ज्या बॅचेस आहेत त्या तुम्ही जॉईन करायच्या आहेत आणि तुमच्या फ्रेंड्स असतील तर फ्रेंड्ससोबत सुद्धा ही माहिती शेअर करायची आहे. ठीक आहे, चला तर मग पुढे पाहूयात. आता काय तर अल्टरनेटिंग करंट म्हणजे AC Current काय आहे, ठीक आहे, त्याला समजून घेऊयात. तर पहा, electric current flows in two ways. दोन प्रकारे इलेक्ट्रिक करंट फ्लो करतो, अल्टरनेटिंग करंट आणि डायरेक्ट करंट. अल्टरनेटिंग करंट एक असतो आणि एक direct current, A C current or D C current. ठीक आहे, त्यानंतर इन अल्टरनेटिंग करंट, अल्टरनेटिंग करंटमध्ये काय होतं तर इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते फ्लो करतात, दोन्हीमध्ये इलेक्ट्रॉन्स फ्लो करतात कारण दोन्ही काय आहेत तर करंटच आहे. ठीक आहे, पण अल्टरनेटिंग करंटमध्ये काय होतं, त्याला फ्रिक्वेन्सी असते, त्याची काय होते डायरेक्शन चेंज होते. मग डायरेक्शन चेंज होत असल्यामुळे आपण त्याला लॉंग डिस्टन्सवरती घेऊन जाऊ शकतो. ठीक आहे, एसी करंटला आपण लॉंग डिस्टन्सवरती घेऊन जाऊ घेऊन जाऊ शकतो, तसं डीसी करंटला आपण घेऊन जाऊ शकत नाही, कारण लॉंग डिस्टन्ससाठी तर तो तर डायरेक्शन चेंज करत नाही. डीसी करंटला फ्रिक्वेन्सीही नसते, म्हणून डीसी करंटला आपण लॉंग डिस्टन्सवर घेऊन जाऊ शकत नाही, कारण काय होतं पॉवर लॉस होते, एनर्जीचे लॉस होतो, म्हणून आपण डीसी करंट घेऊन जात नाही, आपण AC Current घेऊन जाऊ शकतो. आता आपल्या घरात जो काही करंट येतो तो सगळा कशावर डिपेंड आहे तर AC Current. आपल्या घरात कोणता करंट येतो तर AC Current येतो. ठीक आहे, मग एसी करंटला फ्रिक्वेन्सी असते, मग ती फ्रिक्वेन्सी किती असते तर फिफ्टी हर्ट्स, फिफ्टी हर्ट्स एवढी काय असते फ्रिक्वेन्सी असते आणि डीसीला फ्रिक्वेन्सी नसते. ओके, तर तेच आपण पाहणार आहोत. AC Current पाहूयात आधी काय आहे. Alternating current, the electric current flows changes its direction periodically. जे इलेक्ट्रॉनचा फ्लो आहे ते काय करतात, त्याचे जे डायरेक्शन आहेत ती चेंज करतात. कशी तर पिरियॉडिकली डायरेक्शन चेंज करतात. A C is the most commonly used and most preferred electric power for household equipment, office, buildings. सगळीकडे हाऊसहोल्ड इक्विपमेंट्स असू द्यात, ऑफिसेस असू द्यात, बिल्डिंग असू द्यात, सगळीकडे एसी करंटचा वापर केला जातो. ठीक आहे, त्यानंतर आता एसी करंटची टेस्ट कधी झाली तर first time A C current test केला होता एटीन थर्टी टूमध्ये, based on the principles of Michael Faraday. Michael Faraday हे जे सायंटिस्ट आहेत त्यांनी जो प्रिन्सिपल मांडला होता त्या प्रिन्सिपलवरती बेस्ड एसीची टेस्ट झाली होती. कधी? अठराशे बत्तीसमध्ये first time using a dynamo electric generator. एक डायनॅमो इलेक्ट्रिक जनरेटर यूज करून एसीची टेस्ट झाली होती. कधी? अठराशे बत्तीसमध्ये. कशावरती बेस्ड? तर based on the principle of Michael Faraday. Okay, ठीक आहे, कळालंय का? त्याच्यानंतर काय आहे, A C current can be identified in a wave form called a sine wave.
अल्टरनेटिंग करंट जो आहे, AC Current जो आहे तो आयडेंटिफाय केला जातो वेव्ह फॉर्ममध्ये एका. ती वेव्ह फॉर्म कोणती आहे? तर साइन वेव्ह. साइन वेव्हमध्ये AC Current आयडेंटिफाय केला जाऊ शकतो. ओके, क्लिअर आहे का AC Current? त्यानंतर पहा, the measurement is read as hertz. आता एसीची फ्रिक्वेन्सी जी आहे ती हर्ट्समध्ये मोजली जाते. A C used in power houses and buildings because generating and transporting A C across long distances is relatively easy. Long डिस्टन्सवरती तुम्ही एसीला घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, तर बिल्डिंग्स असतील, पॉवर हाऊसेस असतील, सगळीकडे आपण एसी यूज करतो कारण एनर्जी लॉस जो आहे तो होत नाही. ठीक आहे. A C is capable of powering electric motors which are used in refrigerators, washing machine. Washing machine असतील, रेफ्रिजरेटर असतील, तर त्यांच्यामध्ये काय असतं? तर इलेक्ट्रिक मोटर असते. मग ती जी इलेक्ट्रिक मोटार आहे तिला पॉवर देण्याचं काम कोण करतं? तर A C current. A C current जो आहे तोच तिथे पण वापरला जातो. कुठे? रेफ्रिजरेटरमधील इलेक्ट्रिक मोटार असेल, एसी मधली इलेक्ट्रिक मोटार असेल, तिला पॉवर करण्यासाठी पण AC Current वापरला जातो. ठीक आहे, कळाले AC Current काय आहे? क्लिअर आहे का सगळ्यांना? ओके, ठीक आहे, चला तर मग पुढे पाहूयात. ठीक आहे, आता आपल्याला डीसी करंट पाहायचं आहे, पण त्याच्या आधी काय पाहणार आहोत आपण? तर पहा, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, त्याचबरोबर रसायनशास्त्र व न्यायवैद्यक आणि सायबर गुन्हे ध्वनिफीत व ध्वनी विश्लेषण या सगळ्या फॉरेन्सिकचे पद आहेत गट सीचे. तर त्या सगळ्या पदांसाठी आपल्याकडे टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. तर सायबर क्राईमवाली जी आहे त्याच्यासाठी फाईव्ह हंड्रेड रुपीज कॉस्ट आहे आणि ह्या ज्या तिन्ही पद आहेत या तिन्हीच्या टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत त्या कितीमध्ये आहेत? तर फोर हंड्रेड रुपीजमध्ये, चारशे रुपयामध्ये तुम्हाला या पदांसाठी काय मिळणार आहे? तर टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहे. मग टेस्टचे फीचर्स सेम आहेत. काय आहे? तर वन इयर व्हॅलिडिटी तुम्हाला मिळेल, अनलिमिटेड अटेम्प्ट तुम्ही देऊ शकता, प्रत्येक पॅटर्नवरती तुम्हाला टेस्ट मिळतील. त्यानंतर जो तुमचा एक्झामचा पॅटर्न आहे, नवीन पॅटर्न जो आलेला आहे त्याच्यानुसार या ज्या टेस्ट सिरीज आहेत त्या डिझाईन केलेल्या आहेत. ओके, तर ज्या टेस्ट सिरीज आहेत त्या तुम्ही सॉल्व्ह करू शकता आणि तुम्ही जितक्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणार तेवढ्या तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत, एक्झाममध्ये तुम्हाला फायदाच होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायच्यात. काही जण काय करतात, फक्त अभ्यास करतात. अभ्यास करून पण काय होतं, त्यांना टेस्टला गेलं म्हणजे एक्झामच्या टाइमला काय होतं, ब्लँक पडतात, पूर्णपणे ब्लँक होतात त्यांना टेस्ट, कारण तो प्रेशर जो आहे तो हँडल होत नाही. त्यामुळे तुम्ही आधीपासूनच काय केलं पाहिजे, तर टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या सॉल्व्ह केल्या पाहिजेत. टेस्ट तुम्ही जेवढ्या सॉल्व्ह करणार तेवढंच तुमचं काय होणार आहे, फायदा होणार आहे एक्झामच्या दृष्टीने. तर आता याच्यामध्ये कोणते सब्जेक्ट्स आहेत, तर याच्यामध्ये तुम्हाला जी के विचारणार आहेत, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी.
त्याच्यामध्ये पहा, त्याच्यात फॉरेन्सिक होतं, इलेक्ट्रॉनिक होतं, याच्यामध्ये बायोलॉजी आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये बायो नव्हतं, त्याच्यामध्ये बायोलॉजी तुम्हाला विचारलं जाणार आहे. ठीक आहे, तर मग टेस्ट सिरीज जे आहेत त्या चारशे रुपयामध्ये आहेत. आणि जर तुम्हाला टेस्ट सिरीज घ्यायच्यात तर तुम्ही डबल OO Academy पुणेच्या ॲपवरती जायचं आहे. प्ले स्टोअर म्हणजे अँड्रॉइड आणि आयफोन दोन्हीसाठी आपलं ॲप अवेलेबल आहे. त्याच्यावरती जाऊन तुम्ही बॅचेसमध्ये किंवा टेस्ट सिरीजमध्ये एनरोल करू शकता. ठीक आहे, तर लवकरात लवकर आपल्या ज्या बॅचेस आहेत किंवा टेस्ट सिरीज आहेत त्या तुम्ही जॉईन करायच्या. ठीक आहे, कळालंय? नंतर पहा आता D C current. D C current काय आहे? ठीक आहे, अनलाईक अल्टरनेटिंग करंट, अल्टरनेटिंग करंटनुसार तर याची जी डायरेक्शन आहे ती चेंज होत नाही. ठीक आहे, त्याचे डायरेक्शन चेंज होत नाही पिरियॉडिकली. ए सीची डायरेक्शन पिरियॉडिकली चेंज होती, पण याची होती का? तर नाही होत. ठीक आहे, the electric electricity flows in the single direction in a steady voltage. मग याची जी इलेक्ट्रिसिटी आहे, याचा जो करंट आहे तो एकाच डायरेक्शनमध्ये जातो, जी की फॉरवर्ड डायरेक्शन असते. ठीक आहे, मग डीसीचा यूज कुठे होतो? एसीचा तर आपल्याला माहिती आहे, घरात सगळीकडे एसीच वापरतो. मग डीसीचा यूज कुठे होतो? तर बॅटरीज असतील त्याच्यामध्ये कुठ कशाचा यूज होतो? तर डीसीचा. ठीक आहे, D C is use to supply power to electric devices and also to charge batteries. Batteries charge करण्यासाठी, इलेक्ट्रिकल डिव्हायसेस चार्ज करण्यासाठी आपण डीसीचा यूज करतो. एक्झाम्पल काय? Mobile phone batteries, flash light, flat screen, television, electric vehicles. सगळ्यामध्ये काय वापरतात? तर इलेक्ट्रिसिटी जी आहे म्हणजे डी सी करंट जो आहे तो यूज केला जातो. मग D C has the combination of plus and minus sign, a dotted line or a straight line. आपण काय बघितलं? ए सी कोणती वेव्ह शो करतो? तर साइन वेव्ह. मग डी सी कोणती वेव्ह शो करतो? तर स्ट्रेट लाईन. स्ट्रेट लाईनमध्ये त्याचा ग्राफ असतो, कारण तो काय आहे? स्ट्रेट डायरेक्शनमध्ये जातो, म्हणजे तो काय त्याचा झाला? ग्राफ झाला. कळालंय? डी सी क्लिअर आहे का सगळ्यांना? पुढे पहा, everything that runs on a battery. बॅटरीवरती जे काही काम करतं ते ते काय करतं? तर ए सी अडॅप्टर असतं आपलं. बघा, मोबाईल फोनचं पण ए सीचं आपलं अडॅप्टर जे आहे ते ए सी आहे. ठीक आहे, while plugging into the wall or U uses a U S B cable for powering relies on D C. मग आपलं काय होतं? अडॅप्टर जे आहे ते ए सी आहे. ठीक आहे, बॅटरी चार्ज करण्यासाठी डी सी वापरतात. मग त्याच्यामध्ये काय होतं? ए सीचं कन्वर्जन केलं जातं डी सीमध्ये आणि मग तो जो डी सी आहे तो बॅटरीपर्यंत पोहोचतो. मग A C to D C convert करायचा असेल तर काय वापरतात? रेक्टिफायर. ठीक आहे, rectifier is used for converting A C current to the D C current. ए सीला डी सीत कन्वर्ट करण्यासाठी रेक्टिफायर वापरतात. ठीक आहे, मग एक्झाम्पल काय आहेत आता डी सी करंटचे?
सेलफोन, तुमचा जो मोबाईल फोन आहे त्याच्यामध्ये कोणता करंट? डी सी करंट वापरतात, कारण बॅटरी चार्ज करायची. त्यानंतर electric vehicle, flash light, flat screen T Vs. पहा, A C goes into the T V, A C T व्हीमध्ये जातो, ए सी करंट टी व्हीमध्ये जातो आणि कन्वर्ट इंटू डी सी आणि डी सी करंटमध्ये कन्वर्ट केला जातो. ठीक आहे, कळालंय? क्लिअर आहे का सगळ्यांना? ओके, ठीक आहे. चला मग पुढे पाहूयात. पण त्याच्या आधी पहा, आपली लास्ट पोस्ट आहे. ठीक आहे, लास्ट पोस्ट कोणती आहे? तर फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक बॅच, रसायन व न्यायवैद्यक. रसायन व न्यायवैद्यक ही पण जी पोस्ट आहे फॉरेन्सिकचीच, तर त्याची प्राइस किती आहे टेस्ट सिरीजची? तर फोर हंड्रेड रुपीज. चारशे रुपयामध्ये याची सुद्धा टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. सब्जेक्ट सगळ्याचे वेगळे आहेत म्हणून टेस्ट सिरीज वेगवेगळे आहेत आणि प्राइजेस पण वेगवेगळे आहेत. याच्यात सब्जेक्ट काय येणार आहेत तुम्हाला पहा, जी के, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, फॉरेन्सिक आणि केमिस्ट्री. याच्यात फिजिक्स नाही, के बायो नाही, काही नाही, फक्त याच्यात फॉरेन्सिक आणि केमिस्ट्री. बाकी हे तर चार सब्जेक्ट कॉमन आहे सगळ्या एक्झाम्समध्ये, पण याच्यात तुम्हाला फक्त फॉरेन्सिक आणि केमिस्ट्री एवढेच दोन सब्जेक्ट येणार आहे. मी याची प्राइस किती आहे? तर चारशे रुपये. फीचर्स आपले सेम आहेत टेस्ट सिरीजचे. याचे टेस्ट सिरीज आणि बॅच दोन्ही पण आपल्याकडे चालू आहे. ठीक आहे, तर मग ही जी बॅच आहे ती सुद्धा तुम्ही लवकरात लवकर जॉईन करू शकता. बॅच जॉईन करायची असेल किंवा टेस्ट सिरीज, तर तुम्ही काय करणार आहात, डबल OOAcademy Pune हे ॲप तुम्ही डाउनलोड करून बॅचेसमध्ये किंवा टेस्ट सिरीजमध्ये एनरोल करायचं आहे. कळाले? सगळ्यांनी लवकरात लवकर करायचं आहे आणि आपल्या फ्रेंडसोबत ही माहिती शेअर करायची. ओके, पुढे पहा, आता डिफरन्स काय आहे AC Current आणि डी सी करंटमध्ये डिफरन्स काय आहे? तर पहा, A C is easy to be transferred over longer distance. लांब डिस्टन्सपर्यंत आपण ए सी घेऊन जाऊ शकतो. दोन सेटिंग्सच्या मध्ये सुद्धा विदाऊट मच एनर्जी लॉस. याच्यात एनर्जी लॉस होतोय का? तर नाही होत, एनर्जी लॉस केला जात नाही. आणि डी सी मध्ये, डी सीला आपण लॉंग डिस्टन्स पर्यंत घेऊन जाऊ शकत नाही, कारण it losses electric power, electric power loss केली जाते. कळाले? क्लिअर आहे का? त्याच्यानंतर the rotating magnets cause the change in direction of electric flow. याच्यात काय असतात? याचे डायरेक्शन चेंज होती आपल्याला कळाले, पण डायरेक्शन चेंज कशामुळे होते? तर याच्यात काय असतं? रोटेटिंग मॅग्नेट्स असतात. मग ते जे रोटेटिंग मॅग्नेट्स आहेत ते काय करतात? चेंज करतात डायरेक्शन इलेक्ट्रिक फ्लोची. ठीक आहे, त्याच्यामुळे डायरेक्शन बदलते. आणि इथे काय असतं? तर स्टेडी मॅग्नेटिझम असतं, जे काय करतं? डी सीला एकाच डायरेक्शनमध्ये जायला लावतं. कळाले? डिफरन्स क्लिअर आहे? त्यानंतर frequency of A C is dependent upon the country. ए सीची जी फ्रिक्वेन्सी आहे कंट्री टू कंट्री व्हॅरी करते. ठीक आहे, पण जनरली किती असते? फिफ्टी हर्ट्स किंवा सिक्स्टी सिक्स्टी हर्ट्स. मग इंडियासाठी फ्रिक्वेन्सी किती आहे? तर फिफ्टी हर्ट्स. आणि यू एससाठी किती आहे? तर सिक्स्टी हर्ट्स. ठीक आहे, मग जी फ्रिक्वेन्सी आहे ती फिफ्टी असते किंवा सिक्स्टी असते. आणि डी सी करंटला, डी सीला फ्रिक्वेन्सी नसते किंवा झिरो फ्रिक्वेन्सी असं तुम्ही म्हणू शकता.
ठीक आहे. In A C the flow of current changes its direction forward and backward periodically. A C मध्ये काय होतं, त्याचे जे डायरेक्शन आहे करंटची ती काय होते, forward backward forward backward forward backward अशा प्रकारे चेंज होते. आणि डी सी मध्ये काय होतं, single direction, single direction steadily, फक्त एकाच डायरेक्शनमध्ये ते जात, स्टेडीली एकाच डायरेक्शनमध्ये. ठीक आहे. आणि याच्यात काय, electrons in A C keep changing their direction backward and forward. Electrons काय करतात, डायरेक्शन पुढे मागे पुढे मागे चेंज करत राहतात. आणि याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्सचे डायरेक्शन फक्त फॉरवर्ड असते, फक्त एकच डायरेक्शन जी की आहे फॉरवर्ड, फक्त फॉरवर्डमध्ये डी सी करंट फ्लो करतो. कळालाय डिफरन्स क्लिअर आहे का? खूप इम्पॉर्टंट डिफरन्स आहे. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पहा आपल्याकडे सगळ्या बॅचेस सुरू आहेत. तर कोणत्या कोणत्या आहेत? हे लास्ट आहे, तुम्हाला एकदा बॅचेस कोणते चालू आहेत ते पाहायचे फक्त, आणि तुमच्या फ्रेंडसोबत ही माहिती शेअर करायची. पोलीस भरती, आरोग्यसेवक भरती, आरोग्य सेविका भरती, शिक्षक पात्रता भरती, या सगळ्यासाठी आपल्याकडे बॅचेस चालू आहेत. त्यानंतर अंगणवाडी भरती, ग्रामसेवक भरती, Maharashtra state exam, D M E R Nagpur भरती, या ज्या सगळे पद आहेत सगळ्यासाठी आपल्याकडे बॅचेस चालू आहेत. ॲडमिशन ओपन आहेत, ॲडमिशन ओपन आहेत सगळ्यासाठीचे. आणि जर तुम्हाला बॅचेसमध्ये जॉईन करायचं आहे तर तुम्ही काय करणार आहेत, डबल OOAcademy Pune हे तुम्ही ॲप डाउनलोड करायचं आहे. आयफोन आणि अँड्रॉइड दोन्हीसाठी आपलं ॲप अवेलेबल आहे. ठीक आहे, तर आपले जे ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करून बॅचेसमध्ये एनरोल करू शकता. तर लवकरात लवकर आपल्या या ज्या बॅचेस आहेत, टेस्ट सिरीज आहेत, त्यांना जॉईन करायचं आहे. या पदांसाठी आपल्याकडे नोट्स पण अवेलेबल आहेत. नोट्स चारशे रुपयाच्या अंडर, फोर हंड्रेड रुपीजपेक्षा कमीमध्ये नोट्स मिळत आहेत. टेस्ट सिरीज पाचशे रुपयापेक्षा कमीमध्ये टेस्ट सिरीज मिळत आहेत आणि बॅचेसची प्राईस भारी आहे. ठीक आहे, तर सगळ्यांनी लवकरात लवकर बॅचेस, टेस्ट सिरीज जॉईन करायचे आहेत आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला तर मग आजच्या सेशनला इथेच थांबूयात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही जी हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.